आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपले सर्वांचे लाडकी नेते आदरणीय सिद्धांतदा शिंदे आमचे गुरुवर्य मुंडे सर चिवटे आमचे मार्गदर्शक रामजे राऊत सर आणि शिवसेना वैद्यकीय कक्षाचे सर्वे सर्व आपण सर्वे वैद्यकीय सहाय्य या सगळ्यांची आज आपण एक मिटिंग इंदापूर येथे आयोजित केली होती त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या आदरणीय आणि माझ्या सगळ्या शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी सगळ्यांना आज इंदापूर येथे आपण आदरणीय सुनेत्राताई बारामती लोकसभा जो मतदारसंघ आहे त्यात प्रचाराचं नियोजन कसं करायचं शिवसेनेच्या वतीने प्रचार कसा करायचा महिलांचं नियोजन हे करण्यासाठी आज इंदापूर येथून सुरुवात केलेली आहे शिवसेनेच्या आपल्या सगळ्या महिला भगिनी आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज इंदापूर येथे आठवडे बाजारातून आपल्या प्रचाराला सुरुवात करून पत्रक लोकांना देऊन लोकांना आवाहन केले आहे येत्या सात मेला ला चिन्हाचं मुरील बटन दाबून आदरणीय सुनेत्रा महिनेंना निवडून द्या भरघोस मताने महिनी दिल्लीला गेल्या पाहिजेत आणि जसं आपण म्हणतो की विरोधक आता आपण जर गेलो कुठं तर आपले जुने जाणते वडीलधारी माणसं आपल्याला नेहमी ने मंदिरात म्हणताना दिसतात हरी पण विरोधकांनी रामकृष्णहरीचा बरोबर दुसरं गणित जोडलेला आहे पण आम्ही त्या हरी बरोबर असं म्हणू इच्छितो हरी ताईपेक्षा आता आमची वहिनीच भारी आणि दिल्लीला आमची वहिनी आता लवकरच जाणार आहे त्याच्यामुळं जा सर्वांना माझी एक विनम्र विनंती आहे त्या प्रचाराच्या निमित्ताने की आता आपण वहिनींना दिल्लीला पाठवूया आणि आपल्या शिवसेनेच्या वतीने आपल्या सगळ्यांचा सहभाग जास्तीत जास्त देऊन आपल्याही पक्षाचं नाव बारामती लोकसभा मतदारसंघात जास्त प्रमाणात मताधिक्य मिळवून देण्यात आपलं एक नंबरला राहील असाच आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न राहील जय महाराष्ट्र